म्हणजे तू बघशील ना, मस्त आहे. एका साईडला चर्च आहे आणि म्हणजे ते प्रॉपर असं तुला ते अं, बोलतात ना, मिनी गोवाची फिलिंग येईल तिकडे.
हा, एवढं मस्त वाटतं.
मस्त एकदम. मी सांगतो वेलंकणीला जाऊ याच्यानंतर.
चालेल,
गोराई बीच तर ठीक आहे यार, मतलब कोकणातल्या माणसाला <laughs> बीच काय दाखवायचा.
ते आपल्या ते समुद्रात बघायचं काय बघायचं. हा,
हो.
आपण जाऊया वरती.
हो,
तू हिरो दिसतोस म्हणून तुझ्याकडे.
तिकडे दाखवतोय. लिटरली असं तुला फील होईल की किती असं होतं ग्रँड आहे ना.
तू बोलतोस ते बरोबर आहे, कारण आपल्याला जसं समुद्र बघायचं गोराईपेक्षा हेच काहीतरी बघायला.
एक्झॅक्टली, सी हा, म्हणजे तू कोकणाच्या माणसाला मुंबईचा बीच दाखवून काय करणार आहेस तू?
हा, आपण नाहीच उपयोग आहे.
एक्झॅक्टली. तर तेच मी सांगतो की तुला की वेलंकणीमध्ये म्हणजे असे भरपूर स्टेअर्स आहेत आणि वरती एक भरपूर मोठी एक स्टॅच्यू आहे ह्यांची, जीसस क्राईस्टची.
हा हा, बघा, दिवसभर आपण कधीही जाऊ शकतोय.
मस्त दिसते. हा,
कसं वाटतं येऊन?
मस्त.
हा बोलतो मयूर बोला की तुषार बोलतो की ते वेलंकणीला हे आहे, चर्च आहे ना मग तुषार?
काय
चर्च आहे आणि एका साईडला असं मोन्युमेंट असं पण ते जास्त चांगलं आहे.
हा हा, सावकाश चढा तुम्ही लोक, जरा आता वय झाले ना, म्हातारे नाही.
तुम्हा दोघींना नाही आवडत.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत पॅगोडाला.
चलो. चढ आहे.
आपण नंतर एक फोटो काढू,
मंदार मामा.
नंतर फॅमिली फोटो काढू. तीस रुपये आहेत, आपण नंतर काढू.
हा चला चला, हा चला, नंतर काढूया नंतर. जरा सावलीत बसून. हा सावली त्यांना आधी पाणी.
तर ही आहे आमची प्राची आणि आता आम्ही आलो आहोत पॅगोडाला. आपण पाहताय सुंदर अशी इमारत. सगळी आम्ही फॅमिली इकडे फिरत आहोत. आता जस्ट एंट्रन्स एंट्री केलेली आहे इथे. प्राची इथे फोटो काढण्यात मग्न आहे.
मामा तुझा फोन.
माझा फोटो काढ ना मस्तपैकी. जरा थांब, गॉगल घालू का मी पण? असा एकदम नॅचरल फोटो काढ ना. इथे येऊन एकदम खरं तर प्रसन्न वाटतंय. आपण काम बघाल, हे सगळं आहे ना, हा इथला दगड आहे तो म्यानमारमधून आणला आहे, आपल्या देशातला नाही आहे. हां, तर मित्रांनो, आणि इकडे आमचे जाधव व्हिडिओ करतायत आणि त्यांची मुलगी इथे फोटो काढते. प्राची आणि सत्यवान जाधव व्हिडिओ काढण्यात मग्न आहेत. कसं काय झालं हे?
अरे ते कोण काढायला सांगा ना.
अरे मी मंदार, माझ्याकडे ट्रायपॉड आहे गाडीमध्ये, मी विसरलो, आणायला पाहिजे होतं.
हां हां मी घेतलाच नाही, घेतला असं बरं झालं असतं.
काय म्हणतो?
आमचा तुषार इथे फोटो काढतोय. मी डायरेक्ट लाईव्ह करतोय.
हा नाही,
तू ट्रायपॉड घेतला तर बरं झालं असतं ना.
अरे ट्रायपॉड विसरलो.
हा मग तेच बोलतोय.
लक्षात नाही आलं, लक्षात नाही आलं.
हां,
आता येऊन बोलत आहे.
हे मंदार
हे आमचे दोन.
काय
ए तू तू आमचा फोटो काढ ना. ते ते लोक बघताना मला इथं नाही करताना फोटो काढणं, मी कसं भाऊजींचा काढला तसा. ते लोक पण आले पाहिजे आणि मी पण आलो पाहिजे.
हे मला भाऊजी दिसतच नाही, दिसतच नाही. ते आहे ना.
प्राची, ती दोघं आणि मी आलो पाहिजे.
अच्छा ओके, असं म्हणताय का? हे काहीच येतच नाही आहे.
हा, कारण मी पण गॉगल घालू काय?
बापरे, किती फास्ट द्यायला लागेल मला.
माझा गॉगल पण काढू दे. ए नंतर तो तीस रुपयावाला फोटो काढू आपण फॅमिलीच्या जा जागेवर.
हो, सगळ्यांचं काढू.
तुम म्हणजे एक त्यांचा कॅमेरा हे असेल ना.
हम्म, ठीक.
हे काढला आमचा फोटो मगाशी ह्या दोघांचा आणि माझा.
वाढला माझा फोटो काढला.
ती काय करत होती, ते आपला फोटो काढते.
कुठला घेतला कॅम फोन? आप कसं है वो बच्चे लोग ऐसे यूज करते हैं. हम अब
लाईट.
तरी ती काम तरी करते.
एस काय,
ते आपल्या गावाला पोरांना काय काम धंदे काम धंदे नाही तर आयफोन घेत.
अरे
हो हो, तुझ्याकडे आयफोन आहे?
नाही, इकडे नाही.
एस सीरीज है तो, बट एस है मैं देख तेरा मामा अभी भी ए सीरीज ही यूज कर रहा है, गरीब साला.
सॅमसंग.
बोल. S series S twenty three use करतोय.
गॉगल चांगला वाटतोय.
हो,
हा,
हा ऑफकोर्स.
ऍक्च्युअल मध्ये घ्या, गॉगलच पाहिजे.
केस कमी झाले ना.
तू पण नाही लावला. हे कशी आहे बघ
प्राची देव तुला गॉगल. प्राची गॉगल पाहिजे काय?
ए सिरीज घेतला झालं असतं.
ए प्राची
हा. ए प्राची, तुला बोलवलं मामा.
पण ती ती मोस्टली तर नाईट शिफ्टला असते ना.
गॉगल पाहिजे. अरे हा बघ,
मिश्कर ससा कुठं आहे? जय
काय माहिती.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
हा
हा, हे बघ इथे. नाही, मी दिलेलं शशाला, मिश्कर हँडओव्हर दिलेलं.
आणि इकडे सगळी हुलसार फॅमिली आहे. आई ताई करते.
काय नाही आहे ती.
हे सगळ्यात आमचे कुठे गेले ते? हे शेंडे फळ इथं आहे.
हाय मामा.
साशा
हे बघ. असं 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 असं.
काय कमर दुखते?
अरे असं असं आता कर.
हाय कर ना.
चांगलं
हाय
बस.
मस्त ग. हाय.
Like this. Like this. चिटकी लाईक.
गॉगल पाहिजे?
जोर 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 ते नाही होत.
ओ रेश्मा, गॉगल पाहिजे काय?
द्या ना मला.
हा गॉगल देव. हा पण चांगला दिसतोय.
चांगला
नंतर तो तीस रुपयाला फोटो काढूया सगळ्यांचा.
कसला हा.
मयूर तिकडे आता फोटो काढूया फॅमिलीचा.
Let's go.
ते तीस रुपयात आपल्यापेक्षा ते लोक चांगले फोटो काढ जागेवर देतील ना आपल्याला.
चल bro, let's go. Google Pay कर पाच.
हा बरोबर आहे. ए म तुषार कमी घेतोस तू, तीस रुपये आहे तिथे.
माझी पाहिजे बाबा.
नाही, मी आता डिस्काउंट दिला तिला फर्स्ट टाइम. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
तुला पाहिजे? तुम्हाला पाहिजे? हा हा पाहिजे. हा चांगला वाटतोय, शपथ वाटतोय चांगला.
हम्म, ठीक आहे.
इकडे बघ.
प्राची फोटो काढ आमचा
माझ्या फोन मध्ये काढ.
तुझ्या फोनमध्ये काढ. आमचं माझा मोबाईल एवढा खास नाही ना.
काय आलं?
हल्ली का तू?
हा हल्ली
तुषार काढ फोटो आमचा जर रोमॅन्टिक कपल.
रोमन.
कोणाचा काढायचा?
आमच्या दोघांचा दुसरा आता मा- हिच्यावर दुसरी कोणतरी आणली असेल तर चाललं असतं.
<laughs> एकावर एक.
सगळ्यांचं काढलं.
हा आपण नंतर काढूया ना. कुठे उभा कुठे उभे राहा?
काय नंतर काढेल ना तुझी नंतर आता बोला ना काढला होता फोटो, नंतर काढतो तुझं.
हा का ते
का?
ए पाची मोबाईल जर तोपर्यंत लाईव्ह चालू आहे इकडे. हे पण कर फोटो काढताना.
मी
एक मिनिट.
बरोबर बरोबर.
येस, नाही ना, बरोबर आहे.
त्याचा त्याचा पण आला पाहिजे.
माझा नको काढू.
उठा बनी या.
इकडे असं होतं. इथे बस, हा बस.
बसू काय मग? हो, ती लाईव्ह करते.
मी ना लाईव्ह. अच्छा अरे
माझा फोटो लाईव्ह. दे नाही पाहिजे दे.
ए
बोल बोल मग. माझा की तुझा आहे?
What should I say ना?
मेसेज मेसेज वाच मेसेज
काय मेसेजेस वाच.
का पाहिजे मग. हा हा सगळा चांगला वाटतो मला.
ए प्राची, मोबाईल चांगला वाटतं.
चल मामा पकड.
सिरियसली चांगला वाटतोय.
आतमध्ये कोण येत आहे? चल ए, ते शूज काढ.
तर मित्रांनो ह्यांची इकडे सगळी गडबड गोंधळ चालू आहे.
सॉक्स राहू दे ना. हा, ये बाई इथे.
इथं मयूर कुठे गेला?
नाही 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 सॉरी सॉरी.
ए मयूर कुठे आहे?
जाधव वाटतं व्हिडिओ करण्यातच हे झाले. मी काढू तुझा फोटो तुषार?
मयूर, तुषार हा फोन काढून घे ना.
हा ना, माझे सेल्फी चांगले येतात फॉर सम रिझन.
तुझा फोटो काढू मी? होय ना, तू कसा पण काढला तरी फोटो चांगला येणार तुझा.
थांब ए मयूर, तुषार, हा फोन काढून घे ना. ते आपला मित्र आहे खाली.
तुषार भाऊ, बाबा काय बोलतात?
हो बाबा.
हा फोन कर घे.
पप्पा, आपण खाली जाऊ ना तेव्हा मला परत फोन दाखवा, मग मी कॉल करतो.
चालेल चालेल.
कॉल करायचा आहे कोणाला?
खाली आहे तो बसलेला.
चल चला आतमध्ये.
हा
ते यायचं त्यांना वरती नाही ना?
नाही नाही, आपल्याला तिकडे दाखवणार तो.
कोण आहे ते? काय दाखवणार आपल्याला?
तो इथला सेवक आहेत ना आपला तो.
सर
या पप्पा, उभे राहा.
भाई आहे ते इकडे. आता बरं, आता बरं. तो गॉगल कुठे ठेवला?
आतमध्ये सोडतात आता.
घातला का? मस्त वाटत होता.
हो, आता ह्याच्यावर आहे ना मी, उन्हात घालायचं ना.
हा, तिकडे पाण्याचं होतं. हे लोक आतमध्ये गेले वाटतं. हो,
चला आतमध्ये जाऊया.
जाऊन या, मी जाऊन आलो भरपूर वेळ.
आम्ही तर विपश्यनामधून आलोय.
कुठे आतमध्ये आहे?
बाहेरून.
वा. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत बोरिवलीच्या पॅगोडामध्ये. आतमध्ये मोबाईल अलाउड नसेल ना? आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आपल्या त्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आलो आहोत आपण बोरिवलीच्या पॅगोडाजवळ. इथे सगळी आपली फॅमिली आली आहे आणि इथे खूप सारी लोक आले आहेत, पर्यटक आहेत. इथे आल्यावर खरं तर मनाला खूप प्रसन्न वाटतंय आणि खूप छान असं वाटतंय. फॅमिलीबरोबर एक चांगला वेळ आपल्याला घालवता येतोय. इथलं कामही आपण पाहू शकता, सुंदर असं काम.
चप्पल निकाल के जाइए, चप्पल.
मुख्य पॅगोडा प्रवेशद्वार, पॅगोडाचे हे प्रवेशद्वार इथे आहे आणि इथून आतमध्ये जाता येतं आपल्याला.
अच्छा
तर भाई इथे आतमध्ये गेलेत. इथलं आपण काम पाहू शकता, इतकं सुंदर काम आहे ना इथे. आणि हे सगळं जे काम आहे, जे दगड आहेत, हे आपल्या देशातले नसून म्यानमारमधून आलेले आहेत असे सांगितलं जातं. विपश्यना केंद्र आहे हे पॅगोडा बोरिवलीचं. सुंदर असं काम इथे केलेलं आहे. आपण हे काम इथे पाहू शकता.
खूप छान अशी माहिती इथे लिहिलेली आहे. हिंदू हो या बौद्ध हो, मुस्लिम हो या जैन, जब जब मन मैला करे तब तब हो बेचैन. हिंदू आओ वा बौद्ध रे, मुस्लिम किंवा जैन, मिलिये जयाचे मन असे तो होतो बेचैन. सुंदर असं लिहिलेलं आहे. हिंदू और बुद्धिस्ट, मुस्लिम और जैन, whenever you defile your mind you become miserable. खूप सुंदर असे इथे संदेश आहेत. धर्मविहारी पुरुष हो धर्मचारणी नार, धर्मवंत संतान हो सुखी रहे परिवार. खूप छान असं इथे आपल्याला संदेश आहे. धर्म न हिंदू बौद्ध है, धर्म न मुस्लिम जैन, धर्म युक्त की शुद्धता, धर्म शांती सुख चैन. तिथे आतमध्ये परमिशन नसेल ना? हिंदू हु या हिंदू हु ना बौद्ध हु मुस्लिम हु ना जैन, धर्म पंथ का पथी पथिक हु सुखी रहू दिन रैन.
हे बघ, इथं ना इथं दहा मिनिटाचे विपश्यना होते.
इथे ना, हा इथे गेलोय मागच्या वेळी आलो होतो ना.
हा इथं. हा
हे दहा मिनिट आता बंद केलंय का तिथे भाई?
नाही नाही ते तर असंच काय, मी किती वेळ विपश्यनाला बसलेलो आहे.
तुम्ही आतमध्ये नाही गेलात? तुम्ही इथं पण विपश्यना घ्या.
हा इथं मी आम्ही इथं रविवारचं विपश्यनाला बसलेलो आहे मी.
इथं किती दहा दिवस एकच दिवसात हा
हा एक दिवसात दर रविवारी दोन तीन रविवारी आलोय मी.
इथं दहा मिनिटाचं फक्त.
ते दहा मिनिटं म्हणजे त्यांचा जो कोर्स असतो तो करायचा.
इथं आपण दिवसभर बसू शकतो. हा हा आपले सगळे आतमध्ये गेले वाटतं,
नाही आले आले सगळे.
सगळे बाहेर आले.
नाही तर आपण ब- बसलेलो आहे आता काय वाटत.
हा पण हे चांगलं मस्त केलं एकदम ना.
आता चांगलं केलं. ती- तिथली ग- गर्दी उचलली ना.
आम्ही जेव्हा तुषार मयूर आम्ही यायचो ना बाईक वरून, तेव्हा एवढं काय नव्हतं इथे
हा इकडे इकडे ना ते गुजराती बिजराती नाश्ता बिष्टा करायची.
पूर्वी. माझं बंद केलं.
बंद केलं, स्टेक केलं आता.
हा
माझा मित्र आहे तो आता मनावर खाली दिसेल.
हा हा
त्यांनी सांगितलं सांगितलं ते दा- दाखवेल तुम्हाला विपश्यना करायचं.
हा हा अशा ठिकाणी असं नाही काय करायचं, एकदम शांत स्वच्छ.
स्वच्छ.
किती मस्त वाटते परिसर हा.
मग ते दहा दहा दिवस असतो इकडे, पंधरा पंधरा दिवस.
होय ना, डायरेक्ट लाईव्ह करतोय.
करा करा, डायरेक्ट लाईव्ह करा.
हा
मुंबईला आलात की पगोडा बघितल्याशिवाय जाऊ नका.
जाऊ नका. होय,
काय ते लोक चप्पल काढतात.
तुम्ही आता कुठे जायचं आपल्याला?
मुंबईला आल्याशिवाय पगोडा बघा, काढा पगोडा बघा.
जाऊ नका मुंबईला जर आलात तर पॅगोडा बघत त्याशिवाय जाऊ नका. गार्डन मध्ये जायचंय का आता? मयूर कुठे गेला? आणि ह्या दोघी काकी आणि पुतण्या, आणि हे इकडं छोटं पिल्लू धावत आहे.
पाण्याचं लावतो.
तो कुठे गेला आपला हिरो मयूर?
मयूर कुठे आहे?
मयूर कुठे गेलाय?
आहे हाय पाठी भाई आहे.
भाऊजी कुठे गेले? व्हिडिओ करतायत ते.
अरे होय, ते कुठे आहे? ए, त्यांचा पत्ता कुठे आहे?
ते व्हिडिओ.
इकडे असं व्हिडिओ करतात.
साशा हाय, कसं वाटतंय तुला इथे?
नाही.
हा
भाऊजी वरती व्हिडिओ करतात,
अच्छा लग रहा है.
होय ना?
पण ते आहेत कुठे? खालचं काहीच नाही दिसत.
साशा कसं वाटतंय?
ते काय
मस्त वाटतंय.
ते इकडे आहेत. अरे इकडे आहेत ते पाठीमागे आहेत.
कुठे गेलाय?
हा काय मयूर आला. मयूर सांग ना माहिती काहीतरी.
हे हे ना आगाऊपणा आहे हा. अचानक भयानक कसं सुरू होतो?
तिकडे असतील कुठेतरी.
काय माहिती सांगू तुला?
काम बघू शकता आपण.
ऍड्रेस सांगा, कुठे आहे, काय, कसं यायचं, मार्ग पण सांगा ना.
अरे हे कॉमेडी आहे, कॉमेडी आहे व्हिडिओ.
हा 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 माणूस सांगत नाही, याला विचारतोय, हा बोलतो.
मी सांगतो मी सांगतो काय विचारलं काय पाहिजे.
हा हा तुम्ही सांग ना आम्हाला माहिती सांग ना पॅगोडाबद्दल, कसं यायचं ते.
कसं यायचं, मुंबई मार्गे कसं यायचं, मीरा हा
अच्छा, इकडे कसं यायचं? अं, अं, दोन मार्गे येऊ शकतो. जर गाडी असेल तर डायरेक्टली वेस्टर्न एक्सप्रेस हायवे पकडायचा आणि मीरा रोडला काश्मीराकडे यायचं. काश्मीराकडून लेफ्ट टर्न काश्मीराकडून लेफ्ट टर्न मारला की सरळ एसएलवरचा रोड आहे, गोराईचा रोड आहे, तो घ्यायचा आणि तिथून I think एकोणीस किलोमीटर आहे.
तुम्ही जावा.
ओके. आणि गाडी नसेल तर मग अं, बोरिवलीला यायचं. बोरिवली जेट्टी आहे, सॉरी gorai जेट्टी आहे जी बोरिवलीला आहे, बोरिवली वेस्टला. तिकडून लॉन्चेस असतात एसएलवरच्या आणि यांच्या, तिकडून यायचं, अगदी जवळ आहे. इनफॅक्ट मुंबईच्या जवळ इकडे बोरिवली आहे या साईडला.
आणि पॅगोडाबद्दल काय सांगाल तुम्ही? विपश्यना केंद्र
विपश्यना केंद्र गोयंका गुरुजींनी सुरू केलं. अं, धम्मचक्र परत परत इंडियामध्ये परत सुरू केलं. After Babasaheb Ambedkar he was the one who started the Dhammachakra revolution again in this, but it's not a religious conversion. फक्त त्यांचे जे बुद्धांचे जे अं, जे विचार आहेत ते त्यांनी पसरवले. पण इथे बेसिकली रिली त्या सेंट काय बोलतात त्याला, रिलिजियस विचारपेक्षा इथे मेडिटेशन टेक्निकवरती जास्त फोकस केला जातो.
विचार.
आणि मेडिटेशन सगळ्यांसाठी आहे, ते असं धर्माचं बांधिलकी नाही.
बरोबर,
त्यामुळे इकडे सगळे धर्माचे लोक येतात, धर्म मानतात ते पण येतात, नाही मानत ती लोक पण येतात. आणि बेसिकली हे मला असं वाटतं I think इंडियामधलं की एशियामधलं सगळ्यात मोठा अ, पगोडा आहे.
मोठं आहे ना हे?
याच्या आतमध्ये जर तू गेलास ना तर आतमध्ये तुला ना पिलरलेस हे आहे, हॉल आहे, खूप मोठा हॉल आहे.
हा
ओके, त्याच्यामध्ये एक पण पिलर नाही आहे. आणि एका वेळेला I think पाचशे ते सातशे लोक बसून मेडिटेशन करू शकतात. सेंटरमध्ये एक अ, जागा आहे जिथे धर्मगुरू जे कोणी असेल ते बसून अ, हे करू शकतात किंवा जे गुरु असतात ते माईक गाईड वगैरे करणार आणि बाकी पूर्ण मेडिटेशन करायला जागा आहे. वरती अ, स- जिथे जिथे छत आहे, हे ना हे ना छत आहे ना, जिथे धर्मागार जे छत आहे मेडिटेशन हॉलचं, तिथे चक्र आहे, अशोक चक्र आहे.
हा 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 हा
ओके. आणि अ, आणि हे जे वरती आहे, वरती तिकडे बोलतात की अ, अ, बुद्धांच्या अस्थी ठेवल्या.
अस्थि ठेवलेले आहेत.
हा, ओके. आणि विपश्यनाचा कोर्स केला असेल तर त्या लोकांना इकडे येऊन मेडिटेशन करू शकतो, जर त्यांनी कोर्स केला असेल तर.
केला असेल तर तू येऊ शकतोस ना?
ज्यांनी कोर्स, हा, पण मला भरपूर वेळ झाला. ज्यांनी को- केला नसेल तर ते फिरू शकतात. आणि बाकी काय, बाकी चांगली जागा आहे. Very nice, very windy, fun.
मस्त जागा आहे. होय, तर मयूरने आपल्याला सांगितलं आपण कसं यायचं इथे. त्याचबरोबर पब्लिक ट्रान्सपोर्ट पण आहे, जे बोर इथे भाईंदरला येऊन चार नंबर बस आहे, ती बस आपण पकडून इकडे येऊ शकतोय. तिकीट पण खूप कमी आहे.
तिकडे.
हां, आपल्याला आत्ता जायचं आहे गार्डनमध्ये. मयूरने एकदम चांगली माहिती सांगितली. जर आपण मुंबईत येणार असाल तर पॅगोडा नक्की पहा, पॅगोडाला भेट द्या. आणि इथलं हे गार्डन पण खरंच खूप छान आहे. इथे बघू छोट्या मुलांसाठी तर खरंच मस्त आहे. इथं आमची फोटोग्राफर तर फोटो काढते.
पण नंतर ते खरोखर फिरतो.
आणि इथे मिशू, मिशू तुझं काय फोटो बिटो काय काय चाललंय की नाही? फोटो काढलास की नाही? अरे मस्त.
हे चांगलं ना, हे चांगलं आहे, हे वालं चांगलं.
काय चहाचं गेलं नाही
आता
इथे आपण व्हील ऑफ धम्म, धम्मचक्र इथे बघू शकताय.
हा, तिथं पण चांगलं.
अशोक चक्र आपल्याला पाहता येतं, जे कायम ते हवेच्यामुळे फिरत फिरताना दिसतंय. अशोक चक्र मस्त केलं ना भाई. हे काय माती ह्याच्यात आहेत ना, सिमेंटचे असतील ना?
हम्म. नाही, फायबर.
हे फायबर आहे.
हा, हे बघ फायबर.
हा फायबर आहे, फायबर आहे. ते खरं होण्याचा प्रश्न येत नाही.
फायबरचा मोल्ड आहे. पण लोकांना बसवणं गिसवणं ते नाही मला आवडत.
ते फालतूगिरी, ते फो फोटो भेट, हां त्या चांगला वापर करायला पाहिजे.
मूर्ख झाली पोरं आई बापच बदमाश असतात सारे.
हां
त्याला ये भावा, तुला बसवता ये वरती.
असे आणि फोटो काढणार ना.
हा, मग चांगली कामं केली.
हे पण वरती मस्त केलंय भाई, है ना? अशोक चक्र केलंय ते,
मग बघ ना, मोटर बघ ना केवढी आहे, तेवढं फिरवता येते.
आणि एकदम परफेक्ट फिरतोय तो.
मग हा.
तो वेगच वेग बरोबर आहे त्याचा.
या साईडला ये, या इकडे या अजून.
धम्मचक्र हे अशोक चक्र आपल्याला पहा फिरताना दिसतंय. आणि इकडे फोटोग्राफर आहेत.
लय वेळ लागतो काढायसाठी.
चांगले फोटो पाहिजे की असेच काढून देऊ?
नाही नाही नाही, चांगले फोटो पाहिजेत.
कोणाला बोलतो हाय?
ये ना, घे मध्ये.
इकडे आमचा हा फोटोग्राफर आहे आणि समोर दोन मॉडेल आहेत म्हाताऱ्या.
समोर दोन मॉडेल.
रिटायर्ड मोड असं.
हा रिटायर्ड मॉडेल आहेत. <laughs> इकडे फोटोग्राफर आहेत.
ओल्ड is gold म्हणा की मग काय.
भाऊजी कुठे गेले?
ए, ये इकडं खाली राहू.
आला आता कसा तरी.
मी उभी राहिलो.
हा राहा ना उभे.
एक फोटो काढे.
आपला कधी फोटो काढायचा? आपण तिकडे जाऊन फॅमिलीचा फोटो काढू ना.
उभे राहा जिकडे हे होतं तो.
ताशा.
हे बघ, असं असं काढ. हा बघ इकडे.
माहितीये तसं मी काढलंय काढलंय.
वजन टाकू नका.
ए, तुझा फोटो दे ना इकडे, तुझा फोन दे ना इकडे.
वजन टाकायची गोष्ट कधी कोणीतरी मग मिस्टर शशाला विचारतो बसला.
ए दा, लहान लहान लोकांनी लहान लोकांनी पुढे या.
मयूर तू मध्ये उभा राहा.
हे राहू दे, हे मध्ये शशाला इकडे घ्या.
सॉरी.
हे ची धूळ नको उडू. घेणारच ना गाडीमध्ये.
ए स- मिश्का ये ना, मिश्का. मिश्का काय
ये पटकन.
ये माझ्याकडे ये, पप्पाकडे ये.
एक सेकंड.
ये पाठवून तरी ये.
सगळं ते पाठचे
ये बाबू. ए, मला बाहेर जायचं.
ए का तू फोटोत का जात नाहीस?
झालं, जा जा, जा.
तू येडास का का बट बघितलं का पण तू नको जाऊ ना, मी तुला थोडी बोलतो, नको जाऊ.
हा. जा ना.
ये पटकन ये, पटकन ये.
जा, जा. अरे इकडे उभं राहा ना.
ए मिशा इकडे बघ. Sasha look here, look here and smile.
त्यात भाऊजी भाऊंचा पण फोटो यायला पाहिजे.
अरे
ए मी काढतोय मग. तुषार जा तू उभा राहा. तुषार
नको माझा, मी चांगला
भाऊजी नाही पण
ह्यांच्यात ह्यांच्यात मी चांगला दिसतो बोल म्हणून मी काढत नाही.
ठीक आहे,
आपण तिघं चांगले दिसतो म्हणून फोटो काढत नाही. मस्त फोटो आले. मी पण जाऊ का यांच्यात?
जा
ए, ह्यांना बोलव, त्यांना बोलव.
मिशू मिशूधर मला त्यांच्यात जाऊ दे. ए हे सगळे पांगले,
आई शपथ काय करू मी?
टाकू का तिकडे तुला?
हे सगळे उभे राहा परत.
फोटो चांगला काढशील का? अरे आयफोन कधी घेतला?
रेश्मा जाऊ बे, माझा पण फोटो काढायचा आहे.
कधी घेतला आयफोन?
हा
कुठे पप्पा? ते आता गाव वगैरे विचारतो त्यांना.
ए, पादे.
ए
उडी मारणार ती मला वाटले.
इकडेच उभे राहा ना तुम्ही लोक.
हे काढा त्यांचा फोटो.
हा
बाबांना घेऊन काढा ना.
ओ भाई
पप्पा ऐकायला नाही,
बाबा
भाई
ऐकायला नाही
भाई फोटो काढा.
ये, ये आपले
या.
त्यांच्यात उभे राहा.
Will will jump on the count of three. या group jump.
हा तुमचा काढ तिघांचा आधी.
भाऊजीच राहिले.
भाऊजी फोटोग्राफर आहेत ना, व्हिडिओग्राफर आहेत ते. ते काय व्हिडिओ जाऊन डिलीटच करणार. तुम्ही जा उभे तिकडे राहा, म्हणजे आपल्या सगळ्यांना
चला, बाकी फाउंटन बाकी आहे. आमच्या इकडे दहा फोटो होती. ये रे मिशा,
बसा इथे दोघे जणी,
हे हे असं
इथे फाउंटन कडे बघ, बसूया आपण.
तुम्हाला लाईव्ह मध्ये घेतो. ए प्राची आमच्या तिघांचा फोटो काढ ना. बसा वहिनी बसा, या इकडे.
ए बसा बसा.
कुठे मला कबाबमध्ये हड्डी घेते.
हां हां तुम्ही असू द्या, असू दे, तुम्ही इथे बसा.
इथे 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 या, इथे या, इथे.
मला तोपर्यंत रस्ता.
ते ठेव.
हां गॉगल काढू का मी?
नको.
हा फोटोग्राफर बरोबर आहे.
घेऊ नको, एक पण फोटो घेऊ नको त्याला.
का बरं?
सांगत होता एकच फोटो चांगला बोलतात, तिला नाही बोलत चांगला.
चला फाउंटन
अरे बस
फोटो काढतो. ए मयूर, तो गेला तिकडे आहे ना. या वहिनी. हा.
सरकून सरकून.
बघूया दोघांपैकी कोणाचे फोटो चांगले येतात ते. आम्ही दिसायला एकदम भारीच आहेत.
तुषू, विशाल आणि कोण?
थांबा थांबा, फोटो अजून
काढायचे. ओ या तुम्ही पण.
आधी तुमचे काढा ना.
साईड थांबे, बसून राहा साईडला.
साईडला तुमचे दोघींचे फोटो झाले.
टाकतात पाना.
इकडे बघा.
की वातावरण ए, छान आलात की, मस्त आलं, मस्त आलं.
मग हा काढा काढा.
काढा काढा.
या.
आईंचा काढा.
तुला कुठे ठेवायचं आहे?
थांबा. कुठे ठेवायचं?
तुला कुठे ठेवू असं? इथे तिथे ठेवू का वरती? मग तो मग झूम करून फोटो काढतो तुला.
सावलीला. अरे ह्या दोघ जण काय करायला?
ते दोघ तिघांचाच त्या- त्या चौघांचा ग्रुप झाला तिथे.
अरे देवा.
इथं आमच्याकडे दोनच मुलं लहान आहेत, हा एक आणि ही एक. हा?
दुसऱ्या वेळा करू आपण, दुसऱ्या वेळेला करू.
भाऊजी, असं काय?
पूर्ण व्हिडिओ शूटिंग केली मी.
आणि हे आमचे व्हिडिओ शूटिंग करून आलेले आहेत आता.
पूर्ण शूटिंग.
जा भाई, तुमच्या दोघांचा फोटो काढा ना म- मस्तपैकी.
बघायचं ताईचे फोटो कसे काढतात.
बघा ना, खरंच मस्त काढतो फोटो ते. ए मयूर, तुम्ही दोघांनी फोटो काढा ना तुमच्या दोघांचे.
काढते ती फोटो.
नाही, ते आम्ही काढणं वेगळं आहे. ए प्रा- माझा माझ्यावर व्हिडिओ चालू आहे ना.
नाही लावायचं, सेग्रिगेशन सेग्रिगेशन.
का?
का?
ते इकडे असं सेग्रिगेशन असतं, महिला आणि म- हे वेगळं.
हा हा.
हात हात नाही, हात नाही, सिरियस.
असं.
नंतर बाहेर जाऊन, बाहेर जाऊन, बाहेर जाऊन.
थांबा.
असं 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 असं, अरे काढ ना नीट.
थांबा, मी काढतो फोटो तुमच्या दोघांचा. थांबा आधी मला.